बिसलरीची पाण्याची बॉटली ज्या जोपर्यंत 200 रुपयेपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत महागाई म्हणायचं नाही, असं आपलं पालकमंत्री स्वतः म्हणतायत, मी म्हणत नाही. काँग्रेसची कामं जर आपण सांगत बसलं तर दिवस पुरणार नाही. परंतु काँग्रेसच्या राज्यामध्ये सिलेंडर 400 रुपये होतं, पेट्रोल 70 रुपये होतं. परंतु या ठिकाणी काल पालकमंत्री त्यांची की मी क्लिप वाजून दाखवतो, त्याच्या अगोदर 2 मिनिटं बोलतो. त्यांनी काय सांगितलं की पाकिस्तानमध्ये पेट्रोल 400 रुपये पार त्या ठिकाणी मिळते, बिसलरीचं पाणी 200 रुपये लिटर मिळते कुठं? पाकिस्तानमध्ये. आणि अंड 150 रुपयाचं पाकिस्तानमध्ये अंड मिळतंय. म्हणजे त्यांना काय म्हणायचंय की आपली महागाई जोपर्यंत 400 रुपयेपर्यंत जात नाही डिझेलची तोपर्यंत महागाई आपल्या देशामध्ये नाही असं आपण म्हणायचं. त्यांची एक क्लिप मी तुम्हाला या ठिकाणी वाजवून दाखवतो, कारण शेवटी पालक
अहो, ज्या पाकिस्तानमध्ये पेट्रोलचा भाव 400 रुपये, 400 रुपये लिटर, पाण्याची बाटली आपली 1 लिटरची 200 रुपयाला मिळते, अंड आपल्याला 150 रुपयाला त्या ठिकाणी एक अंड मिळतं. या पद्धतीची महागाई माझ्या भारतात आहे.
आपल्या पालकमंत्र्याला असं म्हणायचंय की जोपर्यंत पेट्रोल 400 रुपयेपर्यंत पोहोचत नाही देशामध्ये तोपर्यंत महागाई म्हणायचं नाही. बिसलरीची पाण्याची बॉटली ज्या जोपर्यंत 200 रुपयेपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत महागाई म्हणायचं नाही, असं आपलं पालकमंत्री स्वतः म्हणतायत, मी म्हणत नाही. महागाई कशी कमी करायची ही त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं पाहिजे. ते राहिलं बाजूलाच आणि पाकिस्तानच्या गप्पा भारत देशामध्ये मारतायत. आपल्याला काय घेणं देणं ते पाकिस्तानचं? हा विषय आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे.